वार्तांकन रोकठोक बातमी थर्मॅक्स कारखान्यात कामगारांवर अन्याय सोळा कामगार बेघर आमरण उपोषण सुरू ग्रुप ग्रामपंचायत माजगाव हद्दीतील आणि पौद गावानजीक असलेल्या थर्मॅक्स कारखान्यातील सोळा माथाडी कामगारास व्यवस्थापक यांनी घरचा रस्ता दाखवल्यामुळं सव्वीस मेला गेटसमोर आमरण उपोषण सुरू केले होते ही बाब स्थानिक कामगार नेते संतोष बैलमारे यांनी कामगारांची भेट घेऊन व्यवस्थापन अधिकारी आणि कामगार नेते संतोष बैलमारे यांच्या मध्यस्थीनं चर्चा करून तोडगा काढला आणि आंदोलन स्थगित करून कामगारांना लवकरात लवकर कामावर घेण्यात येईल असं आश्वासन व्यवस्थापन अधिकारी यांनी सर्वसमक्ष उपोषण करणारे कामगार यांना दिले यामुळे उपोषण स्थूरता स्थगित करण्यात आले होते मात्र पंधरा दिवसानंतर व्यवस्थापन अधिकारी यांची कामगारांना कामावर घेण्यास नकारात्मक भूमिका घेतल्यानं पुन्हा एकदा सोळा जूनला थर्मॅक्स गेटजवळ अमीरण उपोषणाचा हत्यार उपसले जाणार असले असं कामगारांनी सांगितलं मात्र या कारखान्यात युनियनचा वाद कामगारांचा झाला घात अशी चर्चा सर्वत्र सुरू झाली आहे त्यामुळं कामगारांच्या कुटुंबियांना अश्रुआनावर झाले आणि संतप्त प्रतिक्रिया दिली आहे पंधरा दिवस उलटून गेल्यानंतर ही थर्मॅक्स व्यवस्थापक यांनी दिलेले शब्द पाळले नसल्यामुळं कामगारांनी नाराजी व्यक्त केली खोटे आश्वासन देऊन दिशाभूल करण्यात येत असल्याचं निदर्शनास येताच पुन्हा व्यवस्थापक जागे करण्यासाठी अमरण उपोषणाचं हत्यार उपसले जाणार आहे गेले अडीच महिने कामगार घरी असल्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे मात्र कारखान्यातील स्थानिक कामगार नेते सहकार्य करत नसल्याचा आरोप येथील कामगार निवृत्ती पवार निलेश शिंदे राजू पाटील संजय ठोंबरे रुपेश ठोंबरे प्रकाश पाटील ज्ञानेश्वर पाटील चंद्रकांत गोंधळी कृष्णा ठाकूर सदानंद भालिवडे हनुमंत पवार नितीन पाटील दीपक फराट महेंद्र पाटील रमेश फराट दिनेश ठोंबरे यांनी माहिती देताना आम्हाला जोपर्यंत कामावर घेत नाही तोपर्यंत आमचा लढा सुरूच राहणार असा इशारा कामगार व त्यांच्या नातेवाईक व वा ग्रामस्थांनी दिलाय त्यामुळं व्यवस्थापनाच्या दुपट्टी भूमिकेमुळे परिसरात थर्मॅक्स कंपनी व्यवस्थापन अधिकारी यांच्याबाबत संतापाची भूमिका व्यक्त होत असल्यानं राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष संतोष बैलमारे उत्तम भोईर माजगावच्या सरपंच दीपाली नरेश पाटील माजी सरपंच गोपीनाथ जाधव हो, माजी उपसरपंच रुपेश जाधव नरेश पाटील सामाजिक कार्यकर्त्या नंदा म्हात्रे संतोष ठाकूर संतोष महाब्दी मचिंद्र पाटील यांचा आदी कार्यकर्ते व ग्रामस्थांचा या कार्यकर्त्यांना पाठिंबा होता व्यवस्थापनावर चर्चा झाली चर्चेमध्ये स्थानिक सरपंच असतील इतर सर्व पक्षाचे कार्यकर्ते इतर ग्रामस्थ होते व्यवस्थापन आणि स्थानिक टी आय पवारसाहेब होते कंपनी व्यवस्थापनाबरोबर कदमसाहेब आणि इतर मॅनेजमेंट आणि युनियनचे प्रतिनिधी राजेश पाटील व इतर सर्व सहकार्य होते एकोणतीस तारखेला सकाळी अकरा वाजता कंपनीमध्ये मिटिंग चालू झाली मिटिंगमधा अजेंडा होता जे सोला कामगार कामावरला काढले त्यांच्या पुन्हा कामावर घेण्याचा झालं त्यासाठी चटकर साहेब असतील भाजता त्याच्यासाठी चर्चा झाली चर्चे आणखी मान्य केलं भाजप बाहेर जेव्हा येतील आल्यानंतर आपण या कामगारांचे नव्याने फॉर्म भरून येणं रुजू करून घेतो आम्हावरती ह्या कालावधीमध्ये आठ दिवसाचा टाईम मागितला आणि तो देण्यात आला गेटवरती आल्यानंतर आम्ही ते जाहीर केलं झालेली परिस्थिती काय आहे जर आम्ही चुकीचं काय जर त्या दिवशी गेटवर बोललो असेल मीडियासमोर तर व्यवस्थापनाने ते आम्हाला थांबवलं पाहिजे होतं काही चर्चा झाली नाही आहे त्या कामगारांना घेण्याचं मान्य केलं ह्या कामगाराची चुकी काय गेले पंचवीस वर्ष कंपनीमध्ये काम करतायत पंचवीस वर्षानंतर तुम्ही आज सांगताय की तुम्ही युनियन चेंज करून दुसऱ्या युनियनमध्ये या कदाचित त्यांना आपण ज्या ठिकाणी काम करतो युनियन सोडून जाण्यामध्ये त्यांना मान्य नव्हतं व्यवस्थापनाला एक कलमी कार्यक्रम करायचा आहे कामगारांवर ते अन्याय करायचा जे त्यांना पाहिजे तेच करायचं होतं त्यासाठी ह्या सोळा कामगारांचा विरोध होता या सोला कामगारांनी विरोध केल्यामुळं त्यांच्यावरती चुकीचे काहीतरी दाखवून त्यांना बाहेर काढलं आहे ही सरासर कंपनी व्यवस्थापनाची दादागिरी आहे आणि ह्या दादागिरीला इथल्या स्थानिकचासुद्धा काही सहभाग आहे कंपनी चालली पाहिजे अशी आमची इच्छा आहे त्या सोळा कामगाराबरोबर त्यांचे वयोवृद्ध आई वडील आहेत मुलं आहेत जी मुलं शाळेमध्ये शिकतायत काही त्यांचे कुटुंबामध्ये हॉस्पिटलचा खर्च आहे गेले तीन महिन्यांना पगार नाही आहे ह्यांची चुकी काही आहे कंपनीचं फक्त युनियन चेंज करा जे मान्य नाही केलं आहे युनियन चेंज करणं हा कामगाराचा व्यक्तिगत अधिकार आहे मला कुठल्या युनियनमध्ये जायचं किंवा नाही जायचं हा माझा अधिकार आहे हा व्यक्तिगत अधिकार आहे हे कामगाराने मान्य नाही केलं आणि ते मान्य नाही केलं म्हणून यांना कामगारांना काढले ही सरासरी व्यवस्थापनाची दादागिरी आहे आणि ही दादागिरी आम्ही कदाबी सहन करणार नाही आहे कंपनीचे जे कामगार इथे उपोषणासाठी बसलेले आहे एकूणच परिस्थिती आणि जी कार्यवाही झालेली आहे ती बघता ही कार्यवाही सरकारी कामगार अधिकारी व सचिव किराणा बाजार व दुकाने मंडळ मुंबई वीन माणगावकर या अधिकाऱ्यांनी दिलेल्या पत्रानुसार कंपनीने केलेली आहे आणि इथे असं भासवण्यात आलेलं आहे यांची जी टोळी होती त्या टोळीसाठीचं काम राहिलं नाही त्यातल्या एकाने राजीनामा दिला पण राजीनामा दिलेला ज्यांनी सांगितलं आम्हाला काम नाहीये आमची टोळीचं रजिस्ट्रेशन रद्द करा तो माणूस कंपनीत काम करतोय आणि ज्यांनी राजीनामे पण दिलेले नाहीयेत ते कामगार मात्र बाहेर बसलेले आहेत तर ह्याच्यामध्ये खरं तर कामगार बोर्डाची फार मोठी भूमिका आहे आणि खऱ्या अर्थाने जर अन्याय केला असेल तर तो त्यांनी केला असेल कामगारांशी न बोलता अशा पद्धतीचा निर्णय जो एखाद्याच्या कुटुंबावरती आघात आहे ह्याचा विचार न करता त्यांनी दिलेल्या आदेशामुळेच यांना इथे बसायची वेळ आलेली आहे कंपनी नाव सांगते की आम्ही त्यांच्या आदेशाचं पालन करतो तर हा अहवाल काय आहे हा सार्वजनिक झाला पाहिजे इथल्या तहसीलदारांनी या कामगारांचं म्हणणं बोर्डाला कळवलं पाहिजे की यांनी कुणीही राजीनामा दिलेला नाही हे काम करत होते ते जे काम करत होते तेच काम कंपनीमध्ये आहे ही सगळी सत्य परिस्थिती बोर्डाला गेली पाहिजे तहसीलदारांच्या माध्यमातून तेव्हाच हा प्रश्न मार्गी लागेल आणि या कामगारांना न्याय मिळेल असं आम्हाला वाटत गेली दोन महिने चाललेला प्रकार वारंवार ऐकायला भेटत होता उत्तमभूर बोलले तर आम्ही जो शब्द बोलतो तो कडवा असतो आणि तो, तो समोरच्या माणसाला कुठेतरी लागला जातो तर मायने एक उदाहरण दिला की मी आम्ही ह्यासाठी माईनं बोललो गुप्त मी बोललो की माई तुमच्यावर अन्याय नाही व्हायला पाहिजे कारण माझगा आंबिली भारत हे परिसरातल्या लोकांना जो काही केमिकलचा त्रास आहे ती आम्हीच सण करतोय म्हणजे उपोषण करण्याची आपल्यावर पहिली मुलात तुम्हीच नाही यायला पाहिजे आणि इथले रती महारती कार्यकर्ते तिथं काम करतात लिडरशिपवर आहेत म्हणजे सरपंच होऊन माझं चालत नव्हता तो त्यांचा तिथं ते चालतो आहे मग मा अशा माणसांनी सोळा लोकांसाठी तालुक्याला भेटी जाणं हे आमच्यासारख्या शोभत नाही उत्तम वीर बोललेत आम्ही या सोळा लोकांसाठी त्यांच्या आयाभीमिका आहे पण आम्ही देखील स्वतः उतरायला तयार आहोत कारण त्यांच्या चुक्या नसतील एकतर त्यांनी कंपनी चुक्या सांगाव्यात की यांनी कुठेतरी चोरी केलेली के आहे तर ह्या कामगारांनी कुठंतरी अन्याय केला आहे फक्त त्यांचं म्हणणं आहे ऐकून माहिती आम्हाला काय आहे कि की तुम्ही भाई जगताप नाही म्हणतात भाई जगताप तो त्यांची युनियन असेल त्यांच्या माणसांचा प्रश्न असेल सोळा माणसांना दुसरी कुठली युनियन करायची आहे किंवा दुसरा काय त्यांचा विषय आहे ते तुम्हाला म्हणतात की भाई जगतापच्या पेमेंटपेक्षा आम्हाला पेमेंट मिळला पाहिजे किंवा त्यांच्या काय अटी शर्ती अशा आहेत का तर त्यांच्या ज्या आया बहिणी आज पुढती किती बोलत आहेत तर ते कंपनीच्या मॅनेजमेंटने समोर सांगायला पाहिजे एकतर तर इथं मुलात ही कंपनी खरोखर लक्ष्मी आहे सांगायला हरकत नाही म्हणजे आम्ही पाऊल लागलं तर पहिले तर नमस्कार करतोय पण इथं जी आता एक पावर वेगळी तयार झाली की त्यांना मुलात जर पाहिलं त्यांना खरोखर पावर नाही बोलण्याची पण आज तुमच्या आमच्यासमोर ते जीवन आपल्या शब्द देत आहेत तर भाई बैलमारी साहेब आपल्याला सांगेन की मुलातली लोकं आहेत त्यांच्या परत जाऊन हा प्रस्ताव तुम्ही पुण्याला कसं जाईल हे शक्यतो प्रयत्न करा आणि सोळा लोकांना न्याय नक्की मिळेल आपण पहिलं कोण आपल्याला अडवायचं आहे शोधण्याचा प्रयत्न करा मी कंपनीला बिलकुल दोष देणार नाही तुम्हाला असं वाटेल पण कंपनीला जोर देणार पंच महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा